नमस्कार, हॅलो, हाय, कसे आहात सगळेजण? मी प्रतिभा स्वागत करते तुमचं प्रीटी प्रतिभामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खानदेश पद्धतीने कशी आम्ही अक्षय तृतीया साजरी करतो. खापराच्या पोळ्या आज आम्ही करणार आहोत, तो देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ देखील आपला शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मंडळी, तर आज आहे अक्षय तृतीया. त्यासाठी या ठिकाणी मम्मी बनवणार आहे पुरणपोळी म्हणजेच खापराचे मांडे, ज्याला आखाजीला आमच्याकडे खूप विशेष असं महत्त्व आहे. खानदेशामध्ये अक्षय तृतीयेला आखाजी म्हटलं जातं. हीच अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुद्ध तृतीया या दिवशी अक्षय तृतीया येते. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक विशेष मुहूर्त समजला जातो. म्हणून या ठिकाणी आमचं खापराचे मांडे करण्यासाठीची सगळी तयारी पूर्ण झाली आहे. म्हणून आम्ही टेरेसवरती हे मांडे करण्यासाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी आईने सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. खापर देखील चूल पेटवली गेली आहे आणि कशा पद्धतीने खापराचे मांडे केले जातात तर ते दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण जे लोळी बनवलेले असतो, गोळा बनवलेला असतो, त्याला हाताच्या साहाय्याने परातीला एक कापड बांधून घ्यायचं आहे, उपरणं बांधून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की हे पीठ जे आहे ते खाली चिकटत नाही, कारण हे पीठ बराच वेळ भिजवल्यामुळे त्यामध्ये एक ताणला जाणारा स्ट्रेच येत असतो, त्यामुळे हे खाली परातीला चिकटू नये म्हणून कपडा जर बांधला की हे करायला अतिशय सोपं जातं. तर या ठिकाणी हाताने याला थोडंसं गोलाकार आकार देऊन घेतल्यानंतर यामध्ये काठोकाठ एवढं पुरण भरलं जातं आणि दुसरी तयार करून घेतलेली जो लोळीची छोटीशी पोळी आहे ती यावरती अशा पद्धतीने लावली जाते आणि मग याला दोन्ही हातांमध्ये घेऊन व्यवस्थित असे याचे काठ जे आहे ते दाब बंद केले जातात, जेणेकरून यामधून पुरण बाहेर येत नाही. तर पुढची प्रोसेस तुम्ही बघा, ते काठ बंद झाले की त्यानंतर याला लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे अशा पद्धतीचे मांडे करतात का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर याला नंतर हातावरती घेऊन अशा पद्धतीने गोलाकार करून घ्यायचा आहे. खरं तर या मांड्यांसाठी तुम्हाला खूप प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. गहू कोणता असला पाहिजे किंवा मग त्यामध्ये वापरलं जाणाऱ्या पुरणाची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे, बऱ्याच अशा गोष्टी कराव्या लागतात. तर या ठिकाणी बरेच मांडे तयार झाले होते आणि मला वरती यायला वेळ झाला होता म्हणून मी तेवढंच तुम्हाला दाखवलं. त्यानंतर खाली आले आणि मग बाकीच्या स्वयंपाकाची तयारी जी होती ती माझ्याकडे करायची होती जबाबदारी. तर जे पुरण आपण तयार करून घेतलेलं असतं त्याचं जे डाळीचं पाणी निघतं त्याचीच आमटी बनवली जाते. तर या ठिकाणी मी आमटीला फोडणी देऊन घेणार आहे. तर त्यासाठी आपण जे बेसिक कांदा भाजून घेतलेला, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबिरीचं वाटण जे आहे ते व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. मसाले आवडीनुसार घालून घ्यायचे आहे आणि जे पाणी आपण डाळ गाळून घेतो त्यावेळेस निघतं त्याचं या आमटीला आपल्याला छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. खूप छान लागते. बऱ्याच ठिकाणी लोक पुरणाच्या पोळीसोबत आमटी देखील खातात, तर तुम्ही खातात का? आता आमच्याकडे तरी काही खात नाही किंवा मी तर कधी खाऊन बघितलं नाही आहे, त्यामुळे मला ना माहीत नाही आहे की पुरणाच्या पोळीसोबत आमटी कशी लागते म्हणून. कारण आमच्याकडे एक तर खीर असते किंवा मग दूध दूध असतं किंवा मग आमरस असतो. आता आंब्याचा सीझन आहे म्हणून. त्यानंतर मी काही पापड तळून घेतले आणि कुरडया देखील तळून घेतल्या. आणि आजच्या दिवसाचं विशेष महत्त्व म्हणजे आंब्याचा रस, कारण याच दिवसापासून आमच्या घरामध्ये आंब्याचा रस करायला सुरुवात होते. कारण हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून प्रतिमा पूजन केली जाते आणि त्यासाठी नैवेद्यासाठी खास पुरणपोळी, आमरस, कुरडई, पापड, भजी असे सगळे पदार्थ बनवले जातात. त्यामुळे आमच्या घरात आंबा आंब्याचा जो रस आहे तो पहिल्यांदा अक्षय तृतीयेसाठी आणला जातो. तर या ठिकाणी गर काढून झालाय, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि चवीनुसार साखर थोडीफार घालायची आहे आणि याला बिटरच्या साहाय्यानेच आम्ही मिक्स करून घेतलेला आहे. तर अगदीच झटपटसा आंब्याचा रस जो आहे तो आपला तयार होतो. पिळून देखील बरेच जण आंबे करतात, तर तो आम्ही लहान असायचो त्यावेळेस बनवायचो, खूप जण असायचे घरामध्ये, एकत्र कुटुंब. तर या ठिकाणी कुरडई पापड झालेले आहे आणि हे बघा इथे असे मस्त लुसलुशीत मऊ असे मांडे झालेले आहे. आणि मग सगळा नैवेद्य पहिल्यांदा देवांना दिला आणि त्यानंतर म्हणजे आपल्या पितरांना नैवेद्य द्यायचा असतो. तर या दिवशी मातीची घागर आणून त्यामध्ये पाणी भरलं जातं, त्यात वाळा टाकतात. त्यामध्ये वाळा टाकल्यामुळे काय होतं की पाण्याला एक सुगंध येतो आणि मग घागर जी आहे तिची पूजा केली जाते, नैवेद्य ठेवला जातो आणि घागरीवरती खरबूज ठेवलं जातं. तर घागरीवरती खरबूज का ठेवतात हे तुम्हाला माहिती आहे का? जर माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यात पहिल्यांदा घागरीखाली गहू ठेवले जातात एका ताटलीमध्ये किंवा पत्तरवाळीमध्ये आणि त्यानंतर घागरीची पूजा करून तिला नैवेद्य दिला जातो आणि नंतर आपले जे पित्र असतील त्यांना अशा पद्धतीने नैवेद्य जो आहे तो दिला जातो. त्यांचा जे आहे आजचा दिवस त्यांच्या मानाचा असतो असं म्हटलं जातं. तर तुमच्याकडे देखील अशी पूजा होते का? तर होत असेल तर ते देखील मला सांगा. आणि मग त्यानंतर छानसं सगळी पूजा झाल्यानंतर आपण हा आंब्याच्या रसाचा आस्वाद घेतला जातो. तर तुमची कशी असते आखाजी हे नक्की सांगा. तर या ठिकाणी आपलं ताट रेडी झालेलं आहे आणि माझ्या सगळ्यात आवडीचं जेवण म्हणजे आंब्याचा रस आणि खापराची पुरणपोळी आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.